आज आपण चिकाच्या दुधापासून kharvas बनवणार आहोत. बऱ्याच जणांचा kharvas बनवताना या पद्धतीने वड्या पडत नाही, तर याच्यासाठी मी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत. मऊ लुसलुशीत असा आपला kharvas तयार होतो. तर त्याच्यासाठी मी इथे अर्धा लिटर चिकाचं दूध घेतलेलं आहे. हे पहिल्या दिवसाचं दूध आहे बघा, भरपूर घट्ट आहे. चिकाचं दूध म्हणजे जेव्हा गाय किंवा म्हशीला बाळ होतं तेव्हाचं हे दूध असतं. सुरुवातीचे दोन तीन दिवस घट्ट येतं, पहिल्या दिवशी जास्त घट्ट प्रमाणात दूध देतं आणि नंतर त्याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ होत जाते, नॉर्मल होत जाते. तर हे पहिल्या दिवशीचं दूध आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी याची पाहू शकता कितपत घट्ट आहे. जर असं असेल तर तुम्हाला याच्यामध्ये आपल्याला जे आपलं नॉर्मल दूध असतं हे मी तापवलेलं आणि त्याच्यावरची साय काढून घेतलेली आहे, ते दूध इथे मी अर्धा कप टाकलेलं आहे. जे शहरामध्ये राहतात तर त्यांना हे सहजासहजी चिकाचं दूध भेटत नाही किंवा डेअरीमधून यांना भेटलं तर आपल्याला माहीत नसतं की हे पहिल्या दिवसाचं दूध आहे की दुसऱ्या दिवसाचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं, याची कन्सिस्टन्सी कशी आहे, पातळ आहे की घट्ट आहे, त्याच्यानुसार याच्यामध्ये साधं दूध टाकायचं आहे. जर खूप जास्त प्रमाणात घट्ट असेल तेव्हाच आपल्याला याच्यामध्ये साधं दूध टाकायचं आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेलं याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तुम्हाला किती प्रमाणात गोड आवडतं त्याच्यानुसार याच्यामध्ये गूळ घालायचा आहे किंवा साखरसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. गुळाची चव याच्यामध्ये भन्नाट लागते म्हणून मी गूळ घातलेला आहे. तर साधारण एक वाटीभर याच्यामध्ये बारीक चिरून गूळ घातलेला आहे. तो पूर्णपणे आपल्याला याच्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे. तर बारीक चिरलेला आहे त्याच्यामुळे फार पटकन गूळ आहे तो विरघळतो. चमच्याच्या साहाय्याने याप्रमाणे आपल्याला हा पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. तर आपला गूळ आहे तो पूर्णपणे याच्यामध्ये विरघळलेला आहे बघा. थोडाफार राहिलेला आहे याच्यामध्ये तुकडे, पण ते नंतर विरघळल्या जातील. तर ज्या भांड्यामध्ये आपल्याला kharvas लावायचा आहे त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे त्याच्या वड्या आहेत त्या आपल्याला काढताना सोप्या जातात. त्याच्यासाठी फक्त थोडंसं तूप याला लावून घ्यायचं आहे. याच्यानंतर आपल्याला जे दूध आहे ते एकदा गाळून घ्यायचं आहे, कारण जो आपण गूळ याच्यामध्ये टाकलेला आहे बऱ्याचदा गुळामध्ये काही बारीक खडे किंवा मग काड्या असतात, त्याच्यासाठी आपल्याला गूळ हे दूध गाळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये काही कचरा वगैरे जाणार नाही. तर थोडासा गूळ आहे तो याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने दाबून घेतला की तो गूळ पण आपल्या दुधामध्ये चालला जातो बघा. तर याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. सुरुवातीला पण टाकू शकता, पण वेलचीचे थोडे मोठे तुकडे असतील तर ते वरच आपल्या चाळणीमध्ये राहतात, त्याच्यासाठी मी नंतर वेलची पूड टाकलेली आहे. ही पूर्ण दुधामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला अजून काही फ्लेवर हवा असेल, सुंठ पावडर टाकायची असेल ती सुद्धा याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा जायफळ टाकू शकता. याच्यानंतर मी याच्यावर थोडे केसरचे धागे टाकलेले आहेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर टाका. याने रंग छान येतो आणि थोडासा केसरचा फ्लेवर हो येतो, त्याच्यासाठी मी याच्यावर टाकलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या भांड्यावर एकदम पॅक अशी प्लेट बसेल असं झाकण याच्यावर ठेवायचं आहे, कारण kharvas वाफल्यानंतर जे वाफेचं पाणी आहे ते पूर्ण आपल्या खरवसामध्ये जाऊ नये, त्याच्यासाठी याच्यावर पॅक बसणारी प्लेट आपल्याला ठेवायची आहे. इथे स्टीमरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एखाद्या पातेल्यात सुद्धा तुम्ही पाणी गरम करून करायला ठेवू शकता. पाणी गरम झालेलं आहे, आपल्याला डब्बा ठेवायचा आहे, झाकण व्यवस्थित लावायचं आहे आणि स्टीमरचं झाकण लावून आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर एक दहा ते पंधरा मिनटासाठी वाफवून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ वाफवायचा नाही आहे. जर आपण kharvas खूप जास्त वेळ वाफवण्यासाठी ठेवला तर तो रबरी होतो तर आणि खाताना तो व्यवस्थित लागत नाही, त्याच्यासाठी खूप जास्त वेळ हा आपल्याला वाफवून घ्यायचा नाही. एक दहा ते पंधरा मिनटामध्येच आपला kharvas आहे तो बनवून तयार होतो. मध्ये तुम्ही एक दहा मिनिट झाले की चेक करू शकता. तर एक बारा ते तेरा मिनटानंतर मी पाहिलेला आहे बघा आपला kharvas आहे तो तयार झालेला आहे. दुधाची क्वांटिटी किती आहे त्याच्यानुसार प्रमाण वेळ आहे तो कमी जास्त थोडाफार होऊ शकतो, पण खूप जास्त वेळ लागत नाही, पंधरा मिनटापेक्षा जास्त वेळ अजिबात लागत नाही. तर टायमिंग सेट करूनच तुम्ही हा kharvas बनवायचा आहे. तर kharvas आहे आपला तो पूर्णपणे थंड झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला ज्या साईजच्या ज्या आकाराच्या वड्या आवडतात त्या आकाराच्या तुम्ही याच्या वड्या कट करू शकता. अगदी सहज याच्या वड्या तयार होतात आहे बघा, एकदम मऊ लुसलुशीत आपला kharvas हा तयार झालेला आहे. तुम्हाला एक काढून दाखवते. सुरुवातीची वडी काढताना थोडीशी तुटते बघा, एकदम मऊ लुसलुशीत असा आपला kharvas झालेला आहे. याच्यापेक्षा जास्त आपण वाफवला असता तर तो खाताना रबरी लागला असता. तर एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे बघा, एकदम छान वड्या पडलेल्या आहेत आणि खायला पण तेवढाच टेस्टी लागतो हा kharvas. तर तुम्हाला दाबून दाखवते, मस्त मऊ लुसलुशीत असा आपला kharvas तयार झालेला एकदम परफेक्ट झालेला आहे. या टिप्स फॉलो केल्या तर तुमचाही kharvas एकदम परफेक्ट मऊ लुसलुशीतच होणार.